हीच आहे ना?
पूर्व हे आहे.
इकडे ना?
नाही नाही, समोर एकदम.
हा, ही समोर पूर्व दिशा.
हां, पूर्व पश्चिम.
हॅलो, मी आज आलेली आहे माझ्या शेतामध्ये आणि विहीर पाडण्याच्या उद्देशानं आलेलो आहोत. आणि आमच्याबरोबर हे आहेत पाणी बघणारे सर, हे लातूरचेच आहेत आणि हेच आमच्या शेतामध्ये पाणी म्हणजे शोधून दाखवणार आहेत.
शोधून म्हणजे यंत्रणा.
आणि ते शोधल्याच्या नंतर मग पुढचं प्रोसिजर आम्ही करणार आहेत विहीर पाडण्याचं. तर चला आपण आता थोड्याच वेळात आपण पाणी पाहण्यासाठी पॉईंट बघणार आहोत. तर सर चला, बॅगमध्ये आहे माझ्या, ह्याच्यात घ्या.
करा ना, करा, मदत करायला लागा.
हे असं यंत्राद्वारे पाणी पाहत आहेत, पाण्याचा पॉईंट पाहतात.
जपान टेक्नॉलॉजी.
पाणी येत. हं? पाणी.
पाणी.
रांगोळीचा पुढा काढा, पुढा बोल.
इथं दाखवलं का?
हा टेप घेतला, दाखवलंय.
तुम्ही गप्प बसा का पूर्ण संबंधित, मला काय बोलायचं बोल द्या ना.
इथपर्यंत फिरून यायचे आपल्याला. पॉईंट तर आपल्याला सांगतो पुन्हा मी, पण फिरून येऊ असंच जाऊन साईड. कडे नाही नाही, तेवढं नाही, तेवढं इथं एवढं.
दाट टाका दाट. हे बघा, इथं एक पॉईंट दाखवलेला आहे.
कॉर्नरपर्यंत जाऊन येऊ मशीननं सांगितले आपल्याला इथं की या ठिकाणी खूप चांगला फ्रॅक्चर झोन असणार आहे, असू शकतो की 15 फुटाच्या पुढे इथं चांगलं पाणी लागू शकते, असा फ्रॅक्चर झोन मशीननं दिलेले आहे. पण आल्या आल्या इथल्या इथं पॉईंट सापडला म्हणून ह्याच्या समाधानी न होता आपण थोडंसं त्या तिथपर्यंत जाऊन येऊ.
इकडं इकडे ह्या बांधापर्यंत.
हा जायचं असं जाऊ आता, असं फिरून परत येऊ.
हो का? हां,
जर ह्याच्यापेक्षा चांगला फ्रॅक्चर झोन जर सापडला तर इकडं बघू.
तुम्ही इकडे जाऊ जरा.
तुम्ही नायकाला बोलवा.
नाही काय?
दाखवलेलं आहे हे बघा.
लागणार आहे ही इथून पुढे आता.
हम्म, हम्म,
मग फक्त आता ह्या ठिकाणी ठरवायचंय का त्या ठिकाणी ठरवायचंय हे तुम्ही दोघांनी सांगायचं.
हम्म, हम्म.
पाणी तर खूप चांगलं आहे दोन्ही ठिकाणी.
तिथूच ती आता सोयीस्कर पडेल ना.
हा, सोयीचं तिथं होईल,
हां
हा, एका कडेला
जवळ होईल आणि
हां
कडेला होतंय.
तिथंच आपण आपली जागल पण करू शकतो.
हां.
हां, जात नाही.
जवळपास झाडाच्या वाया जात नाही सगळ्यात महत्वाचं.
नाही, जाऊ दे.
हां, बस बस बस.
दाट टाका दाट.
आता ही तर खून केली आपण, तिथं पण खून केली आहे.
हम्म, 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 हम्म,
दोन्हीपैकी कुण्याही ठिकाणी आपण 10 स्टेप घेतल्या, त्या 10 स्टेपमध्ये पॉईंट बसला, सेमच पाणी लागणार आहे.
हां
हम्म,
हां हां
फक्त रान कोणतं वाया जाणार आहे, कुठं योग्य राहील
हम्म. हे
हां,
ही तुम्ही सांगावं लागते मला.
आता आपणाला तीच योग्य राहणार आहे.
ते योग्य बरोबर वाटायला.
हा, तीच योग्य राहणार आहे.
हम्म, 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 हा, हा.
तर आता आपण काय करू, असंच जाऊ.
हां, इकडे ह्याच्यापर्यंत आहे बघा, इकडं हे हिवर आहे ना, तिथून इथपर्यंत.
आता ह्या ठिकाणी ना आपल्याला डायरेक्शन दिले ना, पूर्ण राऊंड 200 फुटावर मशीन रेंज घेतली
हां, हो,
हा.
आणि ह्या 200 फुटाच्या मध्ये योग्य पाणी कुठं आहे तिथंच इंडिकेशन चालू करायला मशीन सहज करायला.
हम्म, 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 हम्म,
हां.
ही पाण्याचा चांगला पट्टा आहे, हा असा तिरकस पट्टा आहे असंच.
हम्म, हम्म, हम्म.
आपण असंच जाऊ आता.
तुरी ती सगळंच येते.
तुझ्या नावानं वर वर का तुझ्या नावानं
आ हे बघा बघा, तूर सुद्धा किती सुंदर आली बघा इथं. हे बघा.
कशा इकडे पाहिजे असं जवळ नेऊन जायचे.
हा हा, दाखवले. हे बघा, ही तूर खूप सुंदर आली.
दाखवते.
मी तुरीच्या शेंगा सुद्धा घ्यायला काही आणलं नाही. आता कशात घ्यावं?
काय सांगा पाहिजे, सांगा कसं पाहिजे.
हा बघा हो का, कसं झाड लोंढले बघा जमिनीवर. एवढ्या दाट शेंगा सुंदर लागल्यात. आणि मी गडबडीने तशीच आले. नेहमी आणत असते स्कार्फ, ओढणी. हां, हे बघा, जिथं चांगलं पाणी आहे तिथं अशा पॉईंटवर बघा ही मशीन अशी फिरते.
आता साहेब ही आपण अंतर मोजू आधी.
हम्म.
आपलं नेमकं रान कुठं आहे तिथून अंतर मोजू, म्हणजे विहीर बसावी ना तेवढी. किती फुटाचा घेर घ्यायचा आपल्याला?
30 वर्ष 30.
हा, वरचं 30 असं का?
हां हां.
बरं, तिथं आपलं सेंटर पॉईंट कुठं आहे बघा तिथं.
सेंटर पॉईंट पासून एक 5 फूट अलीकडेच राहता. या 4-5 फूट अलीकडेच या. तसं समायिकवर
नाही, उलट बांध.
वाद.
ते तिकडं आहे भरपूर.
हा 15. हा बस.
आहे तिकडं आहे.
थोडं अलीकडे घ्या मग, अलीकडे घ्या.
मधात घेण्यापेक्षा ह्या कडेला घेतलं तर चांगलं.
तीच ठेव आपणाला चांगला.
कसं साहेबाच्या मनावर कुठे.
नाही नाही, साहेब का सांगतात पाणी तीच चांगलं आपणाला.
नाही, शेत मध्यभागी होते, वाया जाते.
हा ही कसं उलालंय इथं ज्या स्टेप किती
एका कडेला होते.
हा, ही रानाचं बोललं
फुटाला बदलणार आहे, गिरू लागणार आहे का नाही, सगळं सांगतो.
अहो सर, यांची पडाची हे यांची पडाचे दाखवायचे.
हा बर, म्हणूनच सांगायला लागलो तुम्हाला माहिती. ठीक, चालू झऱ्यावर आलो. त्यामुळे जरा कन्फ्युज झालं. अच्छा, घ्या रांगोळी घ्या, या ती ठेवा, टेप वगैरे आणा इथं सगळं
दोन खांबावर रानाला.
हे आहे की आता हे हे लई पुढे की.
ठेवा, सगळं साहित्य इथं. तो का ह्या ठिकाणी का तसं गोल केलंय का तसं करा बारीक.
आता तात्पुरतं टाकून चालू करता येते.
बस. आता काय करा, तुम्ही माझ्यासोबत या. इथे एक रेष मारा, अशी रेष मारा. बस. हो, बस बस ठीक. या 2
बांध जवळ आला, लय अलीकडे आलाय बांध.
4 5.
नाही नाही, 30 फूट बारकी झाली बरं का साहेब.
हां.
कमीत कमी 35 फुटाचा तर घेर घ्या तुम्ही.
तसं ना, मी का म्हणणार, आपणाला जमीन आहे इथं 2.5-3 एकर, मग तिला पाणी पुरी होते की.
नाही, गव्हर्नमेंटचा नियम आहे 35 फुटाचा.
हा
गव्हर्नमेंटचा नियम आहे 35 फुटाचा गेअर वरचा आणि खाली 27-28.
हा.
सगळे चालू झाले, लहान लहान पाजरे, मस्त खूप चांगलं रान आहे.
रान
हेच सांगतो सगळं. हो, तुम्ही इथं थांबा, ह्याच्या कोणावर मी मोजून येतो. 1 2 3 4 5 6 7 8, कमीत कमी 16 खुणा आल्या पाहिजेत. 16 पेक्षा जास्त आल्या तर खूप चांगलं. 8 9 10 11 12 13 14 15 16. 16 खुणा आल्या.
आले की बरोबर.
हा, 16 खुणा करेक्ट आल्या म्हणजे आपला पॉईंट पक्का बसला. आता सर इथं स्पीड आहे, चांगली स्पीड आहे, एकदम सेंटरमध्ये आलाय. काय करा, चला खोली काढू, माझ्यासोबत रांगोळी घ्या.
भाऊसाहेब घ्या रांगोळी.
इथे एक रेष मार आडवी.
हा, कुठं पाणी
आता स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं लगेच ह्याला.
हो का, इथे
मग नाही त्याला आता काय नाही, आज हे टोपलंच ना अजिबात आहे ना गेलं तेवढं खाला केलं.
ते
हा, तेवढं राहू दे की हो. तेवढं विचार करणे लागते ती रान आपलं चार पट फायदा करते बाजूला.
4, 5, लास्ट अजून एक. किती फुटापर्यंत पाणी आहे ते करेक्ट सांगतो ना तुम्हाला.
आज तरी
लाईटला खूप जवळ आहे. जरा दुसरा 23 फूट, तिसरा 28 फूट, चौथा 32 फूट, शेवटचा धरा डायरेक्ट, शेवटचा धरा. पार 65-60 फुटापर्यंत पाणी आहे आपलं.
का?
नाही नाही, लाल हिरवा मांजऱ्या लागेल.
काय?
हिरवा मांजऱ्यात चमकीमध्ये पाणी आहे.
हिरव्या मांजऱ्यात पाणी,
हा, हिरव्या मांजऱ्यामध्ये पाणी आहे.
मग हिरच तेवढी घालायची.
तर 45 फूट, 48 फूट आणि 50 फूट ही एवढं चांगलं रान आहे.
हां, 50 8.
5 फूट इतकं चांगलं आहे की पाणीच पाणी आहे तुम्हाला.
हम्म. कठीण तर नाही घे.
नाही, कठीण नाही.
हं, हं, हं,
हिरवा मांजऱ्या इतका भारी की बस, त्याच्यामध्ये बारीक चमकी लागणार तुम्हाला.
हं, हं, हं,
आणि वरचं जी रान आहे सर बदलत बदलत जाणार तुम्हाला. 16 फुटाला वलगारा सुरू होणार, पिवळसर खडक आहे.
हं, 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 हं,
पुन्हा पुढचा झरा जे आहे लाल मांजऱ्यात आहे. असं वरचीवर वरचीवर रान बदलत जाणार तुम्हाला.
जेसीबीन जात सगळं.
हां, आणि तुम्हाला ठरवू आपण काम
हं,
ते रान एवढं भिजून पाणी उरू शकतं.
फुल पाणी होत आहे. फक्त
हां,
हा,
माझं म्हणणं काय, 45, 48 आणि 50 फुटाचा झरा विहिरीत यावं अशा हिशोबानं खोल घाला.
हं, हं, हं,
मग 5 फूट खाली घालायचं म्हणलं तर 55 फूट बी घाला, पण पुढं जर काही जायची गरज नाही.
हं. 50 फुटापर्यंत होतं. हं, हं,
काका, आता तिकडे धरू आपण. तिकडे किती अंतर येऊ लागले बघू. ही सेंटर पॉईंट आहे आपला, ही गोल. आपल्याला 30 फुटाची घ्यायची विहीर, तर 15 फूट तिकडं आलं पाहिजे.
हं.
या थोडं बघा, तिथपर्यंत विहीर जाते आपली.
तिथं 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 हा तिथं हा मा गो हे कर की गोल.
बस होत आहे ना,
होय हो, त्या तुरीच्या.
तर तिथं येणार.
हां, हां,
आता इकडे या. आधी केलो का तिथं? ही दोनच बाजू बघायची आहेत आपल्याला, समायिक मधली आणि इकडे रोडची.
हं, हां,
इकडं नाही असणार, तिथं येणार.
हा, इकडं आणि इकडं कुठे किती जाऊ द्या.
हं, हं,
बघा तिथं करा आधी, त्या खुणावर आधी करा आपल्याला.
हं.
ती खुणच आहे आपली 15 फुटाची.
चांगले टाक की.
आता बघा, हा सेंटर पॉईंट, तिकडे बाउंड्री, ती बाउंड्री. आता तुम्हाला कुठं सरकवायचं म्हणलं तर सरकू शकता तर हे ह्या दिशेलाच फक्त इकडे.
इकडे.
हा, तिकडे बी घ्यायचं नाही, तिकडे बी घ्यायचं नाही, फक्त हे ही क्रॉस इकडे घेऊ शकता तुम्ही. 3 फुटापर्यंत सरकू शकता, पण सरकू नका, होईल तेवढं हिट पॉईंट करा.
त्यांचं म्हणणं की काय मधात येऊ कुठं पाणी.
येत नाही जेवढं आले तर नाही ते बा इथं
हा, ही मधात येऊ.
हां हां.
बाउंड्रीपर्यंत.
ते दत्तू, एक चांगला निबर दगड घे की आणि मग उरलेली सगळी घाल. आता
नाही थांबा,
दगड टाकावं लागते.
त्या नारळावर.
नारळावर बघतो, तांब्याच्या तारावर बघायचं आपल्याला. रांगोळी आहे का उरलेली?
असं तू
थोडी आहे का उगा? मग राहू द्या.
तोपर्यंत मी दगड बघतो कुठं तर मोठा.
बघा,
आता हे बघा, यंत्राच्या द्वारे तर पाणी बघितलं, पॉईंट सापडला, पण परत अजून तांब्याच्या थराने अजून सुद्धा हे बघायला चालू आहे.
खूप चांगली रेंज आहे बरं का पाणी. मस्त रान बी एवढं खास आहे, धरती एकदम बेस्ट. 27 ते 45 फुटापासून मस्त पाणी, तुम्हाला रोज पाणी काढावं लागेल पुन्हा कंटिन्यू.
आई कसं लागल.
16 फुटाचं म्हणलेलं सोडून द्या पाणी, ते समजा आवर्षण झालं की आटून जाईल. 16 फुटाचं खरं पाणी 27 फुटापासून पुढचं तुम्हाला ते पाणी कमी होणार नाही.
घ्या थोडासा, घ्या थोडा थोडा एवढं.
हां थांबा की आधी हे उद्या व्हिडिओ.
फुटाच्या दरम्यान
हाय
हा गिरूचा आहे.
एक फुटाचा गिरूचा थर आहे.
हाय हाय हाय
3 फुटच्या जवळजवळ लागते.
मला इथं आल्यावर का ह्या झऱ्यावर आलो, ह्या झऱ्यावर आलो की मला लाल गेरूचा थर लागतो, म्हणजे
हाय हाय का नाही? आमच्या तर शिवारात हाय.
30 फुटावर, 25 फुटावर, 40 फुटावर
लक्षात.
कुठे का नाही एवढ्या रानात हाय
पुरा एवढा एरिया.
हा
खरं आहे मध्ये.
होय.
20 फुटाच्या मध्ये मध्ये येऊ शकते
आता आम्हाला इथं बोरला हिरीला पॉईंटला लागतंय.
म्हणजे मग बघा बघा की 16 फुटाचं जे आहे ते गेरूचंच पाणी. कडचं काय करावं लागेल तिथं कड्याचं बघू आपण, थर कसा लागते त्या हिशोबानं बघू.
कडे काही लागत नाही.
हो का?
हाय ना बरं, हार्ड आहे ते बी.
हां हां
काही नाही ते तसं मऊ नाही.
नाही, गिरू आहे.
हां तीच वाटला हो का? बघा की इथं आल्याला मला क्लिक झालं की 16 फुटा 16 ते 20च्या मध्ये गेरूचा 1 फुटाचा थर दाखवला लाल.
नाही नाही नाही, हार्ड आहे मऊ. हां बरोबर आहे. हां मग एक फुटाचा थर असल्यावर काय बी होऊ शकत नाही त्याला.
काहीच होत नाही, काहीच होत नाही. हिरव्या मांजरातलं फुल पाणी.
हिरव्या मांजऱ्यात दादा पाणी फुल राहतं.
हा फुल हो का? त्या भागातून
देशमुख सरपंच आहे का?
देशमुख कोणते?
कुठके सरपंच होते?
बंकटराव.
हा, बंकटराव.
हा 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 आत्याचे मालक आहेत माझे, आत्याचे मालक आहेत माझे.
चांगली ओळख आहे. हा, अच्छा अच्छा.
हे बघा, यंत्रावरचं झालं, तांब्याच्या तारेवरचं झालं, आता हे बघा नारळावरचं बघायचं चालू आहे.
नारळ पडते, थांबतच नाही. पाणी राहिल्यावर नारळ ते गाव पडणार.
हम्म.
सोलायला काय आहे का?
मेंढा गाव, मेंढा गाव होणार तिथे. नाही पाणी असल्याशी ते हरतच नाही.
उस्मानाबाद जवळ.
तर ही काय हातानं करायची कला नव एवढं.
काय रे हे साहेब, काय बी म्हणलं म्हणा, पुन्हा मग म्हणा खरी ती मामावती संकट. ही कला हातातली नाही आपल्या, ही हातावर आहे फक्त कला. त्यांना सुद्धा ठेवा फिरते का नाही नारळ मी बघतो.
हम्म. हम्म.
एकदम खास रेंज.
हम्म.
त्यांच्या हातावर द्या नारळ,
पाणी एवढं सुंदर आहे,
हम्म. हम्म.
तर त्यांची
अहो ते आमच्या
एवढं सुंदर.
पैसे काय ती
आपट्याजवळ दोन नारळ आणायचं ह्याला एक आणि मशीनला एक.
आणि भूमीचं पूजन. हां हां, आता आणला नारळ, नारळ फोडा.
हम्म.
म्हणजे आजचा गुरुवार दिवशी होतो.
उदबत्ती नाही का?
नाही, फक्त नारळ सांगितलं आम्हाला. ओवाळा की आधी.
शेपटी पुढं करा.
हां
हम्म.
हॅलो, या की.
तर तिथं काय तर ठेवा दक्षिणा.
नाही तर नाही ठेवत.
नाही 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 नाही, काय का म्हणा ठेवा.
माझ्याकडून आहे तुझ्याकडे आणि ते काढून.
प्रोजेक्ट वरी.
होय, 5 किलोमीटरच्या मध्ये जर म्हणजे 5 किलोमीटर पेक्षा जर अंतर कमी असेल तर मग त्याचं पर्क्युलेशन ह्याला 100% होणार.
कसं आहे का
ती जी झरा दाखवला आहे तुम्ही अधिक चिन्ह केलेलं, ती एक मोठा झरा आहे.
तळ्यातच आहे,
ही लिंबापूर केलेला.
हां,
तळ्याचं पाणी
माझ्या मनासारखं झालं बघा सर. हे बघा, हे सर आहेत पाणी बघणारे शेतामध्ये आणि यांचं गाव, नाव, पत्ता आणि हे सांगतील यांचा मोबाईल नंबर. तर समजा कुणाला विहीर वगैरे किंवा बोर पाडायचा असेल तर ह्या सरांचा संपर्क साधावा. ते आपला पत्ता आणि मोबाईल नंबर सांगतील. सांगा सर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव गोपाळ गणपती सूर्यवंशी, मी राहणार लातूरचा आहे. मी जपान तंत्रज्ञानची मशीन, तांब्याच्या तारा आणि नारळाच्या सहाय्यानं पाणी पाहतो आणि जर कुणाला पाणी पाहायचं असेल तर खात्रीपूर्वक पॉईंट काढून देतो.
माझा मोबाईल नंबर 9637712000. माझं गाव लातूर आहे, तर संपर्क करा माझ्याशी.
हा, आणि यांचं अशा बऱ्याच ठिकाणी असं विहिरी पाडलेले आहेत, बोर घेतलेले आहेत आणि 100% त्यांचं खात्रीलायक पाणी लागलेलं आहे. आणि आज माझ्या शेतामध्ये यांना मी बोलवलेलं आहे आमचे पाणी पाहण्यासाठी. तर आता पॉईंट वगैरे काढून दिलेला आहे. जर कुणाला गरज वाटली तर सरांचा संपर्क साधावा आणि बोर किंवा विहीर पाडण्याचा यांच्याकडून प्रयत्न करावा. आणि हे बघा, हे सर सुद्धा आमच्या गावचे आहेत आणि हे विहीर जर पाडली तर त्या विहीर खोदण्याचं काम करतात. तर पॉईंट दिल्याच्या नंतर जर तुम्हाला खोदकाम करायचं असेल तर हे सरांकडून करावं. सर तुम्ही सांगा, बोला, <laughs> नंबर सांगा तुमचा, पुण्यावरचे होते सर.
कार्ड दिलं. भैयाचं नाव आहे अविनाश क्षीरसागर.
हा.
त्यांच्याकडं खूप चांगली यंत्रणा आहे. JCB 50 फुटापर्यंत वरून सहज काम होऊ शकतं, 60 फुटापर्यंत, आणि नंतर मध्ये छोटं यंत्र सोडून
60 फुटापर्यंत.
हा.
125 फुटापर्यंत त्यांनी विहीर पाडू शकतात. एवढी अद्ययावत यंत्रणा त्यांच्याकडे अवगत आहे, सध्या चालू आहे आणि रेट पण खूप कमी आहेत. कमी दरात त्यांनी खूप चांगलं काम करून देतात. जर कुणाला विहीर खोदून घ्यायची असेल तर अविनाश भैया क्षीरसागरकडून घ्या.
आणि ह्यांचं गाव आहे निलंगा तालुक्यामध्ये जेवरी, जे की माझं पण गाव तेच आहे.
जेवरी.
आणि माझं काम म्हणजे खोदकाम करण्यासाठी सरांना पाचारण केलेलं आहे आणि त्यांच्याकडूनच विहिरीचं काम मी खोदकाम करून घेणार आहे. तुम्हाला कुणाला गरज पडली तर त्यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा मोबाईल नंबर सांगा सर.
98340 19855 हा अविनाश भैयाचा नंबर आहे.
हां,
जर कुणाला विहीर खोदायची असेल तर अर्जंट त्यांच्याशी संपर्क साधा. खूप छान काम आहे त्यांचं आणि यंत्रणा सुसज्ज आहे त्यांची.
ओके ओके ओके, धन्यवाद सर.
पुन्हा विहीर कंप्लीट झाली का? येतो.
झालं आमचं पॉईंट बघण्याचं काम आणि आता आम्ही शेतातून निघालो लातूरला घराकडे.
हा, मग गणपती गंभीर झाली. बरोबर. हा, बरोबर आहे.
त्रास गेलो.
लय त्रास.